आता शेतकऱ्याकडून गहू घ्यायचा म्हणलं ना तर लय तिला वीस ते पंचवीस असेल आणि मार्केट वरून आणायचा म्हणलं ना पन्नास पंचावन्न.
हा होय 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 बरोबर.
कसं जगायचं सांगा तुम्ही.
जगायचं कसं. आणि मी बघा आज कुठं आलोय, आपल्या श्रीगोंद्याकडं.
हाय नमस्कार सगळ्यांना, नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. बरे आहेत का सगळे?
होय होय.
भगुल्यात भात
<laughs> तुम्ही किती मोठ्या मोठ्या बंगले बांधले, गाड्या घेतल्या, आयफोन घेतले, पण तुम्ही खाणार तेच की जो शेतकरी पिकवणार.
बरोबर आहे. बरोबर आहे.
त्याच्यामुळं शेतकऱ्याला आणि गावाकडच्या लोकांना कधी कमी समजायचं नाही. त्यांच्या कपड्याहून, त्यांच्या ब- बोलण्याहून त्यांना कधी जज करायचं नाही की बाबा ह्यो असं ह्यो तसं आहे, असं नसतंय, नाही का?
बरोबर आहे. बरोबर.
भाजी शिजवून खाल्ली का नाही? गणपती आहे तर आपलं बसलेलं गणपती बाप्पा जायच्या आदल्या दिवशी तर भगुल्यात भात भाजी शिजवावीच लागते की खायला.
लागते लागते मग तर काय.
हा नाही तर बिगर भात भाजी शिजवतात जर खातात जर कसं व्हायचं मग?
बिलकुल.
हा
लय दिवसाचा येणं काही येईन येईन म्हणतो तो पूनम ताईकडं, पण आज योगा कुठं आलाय.
आलेत, भारी वाटलं
मला पण लय चांगलं वाटलं. आणि आज योगिता ताई घ्यायला आलत्या तिकडं मला.
हाय नमस्कार भाऊ बहिणींनो.
गाडीवर.
गेलती भावाला आणायला, पण त्या विषय असा झाला की आलो कसं का होईना आम्ही.
होय होय. हा
पण चला जाऊन द्या, चेहरा जरा विचित्र झाला पण माणूस.
झालाय, पण जाऊ द्या ना. बघा ना किती डोळ्याच्या वरीच भवायला किती मोठे लागले, आणि जर त्यामध्ये जर जेणेकरून डोळ्याला काही दुखापत झाली तर मग काय केलं असतं.
हा.
नाही नाही काय गाडी लय फास्ट चालवत्या दोघं बी, म्हणून रस्ता फिस्ता तुटल म्हणून म्हणलं जाऊ द्या चलतच आपली बरी आहेत.
आम्हाला तरी कुठे येते, भावाला बी येईना आणि मला बी येईना, पण आणलं का ना दादा मी आणलं मी.
नाही आणलं आणलं मग तर घरात
गाडी लय डेंजर चालवत्या दोघं,
हार नाही मानायची जीवनात, काय होईल ते पुढचा विचार नाही करायचं मग.
नाही हार मानायची, लढत राहायचं.
हा चला म्हणलं, बसा म्हणलं भावाला, भाऊ काय असेल ते असेल, आणलं भाऊ पण.
<laughs> बिलकुल यार, काही विषय नाही. पूनम ताई बाकी बरं आहे काय?
एकदम भारी. तुमच्या काय म्हणतात भोलेनाथाच्या कृपेने, तुमच्या आशीर्वादाने सगळ्यांच्या बेस्ट.
आणि आणि पाहुणं कुठं लावलं मग?
पाहुणं कामाला काम केल्याशिवाय पर्याय नाही.
ओके. नाही, काम करावंच लागतंय.
जीवन जगायचं म्हणलं तर चार पैशाची गरज आहे, चार पैसा कमवायचा म्हणलं तर काम करायची गरज आहे,
होय होय.
काम करायची गरज नाही,
<laughs>
काम करायचं म्हणलं तर बेताबेत खायची गरज आहे,
तब्येत तंदुरुस्त.
बिलकुल
बेत बेताबेत खायचं म्हणलं तर दोन पिशव्या आणायची गरज आहे. बाजार बाजार म्हणलं हा ते बी आता काय
बिलकुल. <laughs> नाही तर
भावानं भारी वाटलं.
झालंय सध्याच्याला काय झालंय, तीन हजार रुपये आपल्याला भेटत्यात खरं, पण आपली वसुली दहा हजाराचीच होत चालली.
लय टॅक्स घ्यायला लागले, लय लय बेमाप
आणि दाजी काय मेहुणं राहिलं माघारी, पण बहिणी भावाला दया येईना, बहिणीच भरू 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 जाम झाले बघा आता.
टॅक्स बरोबर नको नको व्हायला लागले.
लय महागाई वाढली राव.
महागाई वाढली.
आणि शेतकरी शेतकरी शेतकऱ्याला कशाचा बाजार, कंपनीवाली खात्यात शेतकरी इकडं जाम झाला ना कष्ट करू करू, शेतकऱ्याला नाही कंपनीवाल्याच्या कोथमिरीला तिथं मार्केट आणि शेतकऱ्याच्या बाजाराला शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही आणि कंपनीवाल्याच्या मालाला शेतकऱ्याकडून घेतलेल्या बराच भाव.
मजुराला मजुराला बी नाही, शेतकऱ्याला बी नाही. हा लेबर टाकू टाकू
बरोबर आहे. जोपर्यंत शेतकऱ्याकडं पिकं असते, तर धान्य असते, माल पडला असतोय, त्यावर त्याला भाव भाव नसतोय.
हा?
हम्म.
आणि काय करतात बाकीचे मग ते सातशे सरकार पण त्याच्या भावाला कवडी मोल भाव लावते त्याच्या मालाला.
गेलं की बाहेर गेल
आता शेतकऱ्याकडून गहू घ्यायचा म्हणलं ना तर लय तिला वीस ते पंचवीस असेल, आणि मार्केट वरून आणायचा म्हणलं ना पन्नास पंचावन्न.
हा होय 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 बरोबर.
कसं जगायचं सांगा तुम्ही बरं?
जगायचं कसं
आमच्यासारख्या करून खाणाऱ्याने तर कसं जगायचं रोज लोकांच्या वावरात कामाला जाणाऱ्यांनी?
<laughs> तेवढं आहे.
हा? राहिले सायलं तर कसं बसं आलंय ते अमेरिकेचं एक ऍप युट्यूब, त्याच्यावर जगाय बघताय माणूस तर जगू देईनात बाया, काय सांगावं?
जगू दे तेवढं आहे.
हा?
लोक
म्हणलं पोट पाणी तरी भरल तेवढं आपल्याला, ना आधार ना आसरा कशाचा, ना वावर ना शिवार.
रुपया आठाने चाराने कमवून म्हणलं.
शिवार हाय दाखवते पण ते सरकाराचं हाय शिवार.
<laughs>
दाखवायची मी बघा टिकटॉकला तुम्हाला,
बरोबर आहे. नाही मस्त मस्त वाटलं ताईला भेटून छान.
बरोबर का नाही? एकदम भारी, आपल्याला बी भारी वाटलंय.
असेच निश्चिंत राहा, आरामात राहावा, नो टेन्शन कोणाचं, एक नाही दोन नाही.
मग आपण नाही विचार करत.
हम्म.
जय भोलेनाथ, ओम नमः शिवाय,
जय भोलेनाथ. <laughs> ओके.
ओम नम शिवाय मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
पण आम्ही ग्रुपला जॉईन होतो.
हो
तेव्हा आम्ही सारखं म्हणजे आम्ही दिवसातून एकदा दोनदा का होईना पण आम्ही बोलायचो.
बोलायचं हो.
हा.
आणि तेव्हा कसं, तेव्हा नवीन नवीन ओळख होती आणि मस्त म्हणलं बऱ्याचदा येईन मी जवळपास, पण इकडे येऊन गेलतो, पण काही कामानिमित्तानं आपलं येणं आणि पटकन जाणं.
हा, नवीन नवीन ओळख होती. हा.
पण आज टाइम होता माझ्याकडे बी आणि म्हणलं चला आता अनिशा एवढ्या जवळ आलोय तर दाजीची आणि ताईची भेट तरी घेतो नाही का. <laughs>
कसं लय भारी वाटलंय बरं का अं, कोंडू तात्याला भेटून, कारण अं, काय होतं टिकटॉकचा अं, ज्यावेळेस अं, म्हणजे टिकटॉक चालू होतं ना, अं, त्यावेळेस वे- वेगळंच होतं.
ते असू द्या. हा हा
लय भारी वाटायचे सगळेजण, अं, म्हणजे जेवढी आपले म्हणजे टिकटॉकला होते सगळ्यांकडे एकमेकाकडे सगळ्यांचे मोबाईल नंबर सगळे होते.
हो हो सगळे होते. हा
आणि जे ते आपापले म्हणजे बोलायचं दिवसभर, म्हणजे याच्यात कसा दिवस.
ज्या टायमाला योग आहे त्याच योग
हा,
बिलकुल.
आज योग योग होता.
तर म्हणजे दाजीचा मोबाईल आहे ना दिवसभर बंद नसायचा, मिनटा मिनटाला फोन यायचा.
<laughs> बिलकुल. दाजींची थोडीशी तब्येत खराब झाली बघा, थोडंसं ऍक्सिडेंट झाला होता त्याच्यामुळं.
हा. हा, महिना दीड महिना झाला घरीच आहे मी मी काही कुठं जात नाही कामाला, कुठं काय नाही काय नाही.
अं, पण खूप सारं लागलं होतं, बरेचसे असे टाके वगैरे पण पडले होते.
हा.
तरी पण तेवढ्या ह्यातून दाजींनी अं, खचून गेलं नाही, एवढं लागून पण त्यांनी असं हे केलं नाही की बाबा लागलंय आणि असं तसं वगैरे. एक एक एक- एकदम खंबीरपणे असे उभं राहिले.
बदलतच राहते ते, थोडी एकसारखं राहत, एकसारखं नाही राहत, बदलत राहत वयाच्या.
बदलत राहते. <laughs> बिलकुल यार, अगदी अगदी काही विषय नाही, चालू द्या.
नाही तात्या, खरंच म्हणजे अं, भेटून लय भारी वाटलं. पण आता मला बी असं वाटतं की आता तुम्ही म्हणजे कसं आहे, तुम्हाला आता लय लांबचा प्रवास आहे आणि लांबचा प्रवास आता पार दुपार झालेली आहे.
<laughs> हा
आज आमच्याकडेच मुक्काम राहावा असं मला वाटतंय.
हा बिलकुल.
काय म्हणायचंय?
<laughs> बघू टाइम भेटला तर काही विषय नाही.
हम्म? कारण कसं आहे, आ- आता समजा जर बुवा तुमच्याकडे गाडी फिडी असती तर मग भाग वेगळा होता.
<laughs> हा
माणूस कुठं बी म्हणजे अं, जिथं सोय लागेल त्या ठिकाणी माणूस अं, स- राहतं, रूम घेऊन येते. पण आता जा कसं आहे, अं, कोंडू ते आपलं गाडी नाही ना आणली तुम्ही?
हा नाही नाही, मी बसनं आलेलो.
हा, मग आता तुम्हाला इतक्या लांबचा प्रवास जाणं ही ती करणं जरा अवघड जाणार आहे ना.
हम्म बघू बघू काय होते काय नाही
हा, तर जाऊन ते आज म्हणजे कसं आहे, आपण काय केलेलं आहे माहिती आहे का, गणपतीच्या अं, निमित्ताने आपलं गणपती बाप्पा बसलेले आहेत ना, त्या निमित्ताने आपण अं, म्हणजे अं, पुरणपोळीचं आज जेवण ठेवलेलं आहे.
हा. स्वयंपाक केलेला हा.
आणि त्यात आज म्हणजे आमचं भाग्य म्हणजे
असू द्या हो.
कोणासाठी आलेले आहेत, आहे का नाही?
नाही, बिलकुल काही विषय नाही.
एकदम भारी वाटलं, मस्तपैकी वाटलं.
आमच्या तर आमच्या पण नशिबात होता गणपतीचा प्रसाद इकडच्या, मग तर काय.
हा, एक आता आम्हाला म्हणजे वाटलं नाही की बाबा अं, खरंच कोण ते आमच्या घरी येते म्हणून, कारण कोरोनाचा काळ किती वर्ष झालं त्याला दादा?
हम्म. <chuckles> हा, मग तर दोन चार वर्ष झाली ना त्याला, मग तर.
हा हा, दोन चार वर्ष उलटून गेले.
हम्म.
आणि जी कॉन्टॅक्ट जे कसं होतं, जे त्याच्या मागे जे त्याची कामं.
काम असते ती हा.
हा, आता दाजी होता तालुक्याला कामाला, अं, हमालीच्या कामात कामात दिवसभर सारखं फोन चालू.
हम्म. <chuckles> तेवढं आहे.
हा, म्हणजे आता कसं होतं की आपल्याला एवढी आपुलकीने लोक आपल्याला बघायसाठी किंवा आपले फॅन लोक इथं आणि बोलायसाठी आतुरता असते ना त्यांना.
हम्म. बरोबर आहे. येस, अगदी यार, मग तर.
हम्म. आणि मग आपण फोन उचलायचा नाही म्हणला तर मग ती वेगळंच वाटतं ना जरा. हा, मी कामातून तरी बी मी दिवसभर त्यांना टाइम द्यायचो.
हो हो, बरोबर आहे. हम्म.
जेवणाच्या सुट्टीत मला तासभर सुट्टी असायची, त्याच्यात मी बोलायचो त्यांच्याबरोबर.
सगळ्यांची मनं राखायची, सगळ्यांना बोलायचं आपुलकीनं, प्रेमानं.
हा, रात्री अकरा अकरा बारा बारा वाजेपर्यंत फोन चालू.
<chuckles>
आणि अजून बी काही बंद नाही, अजून बी फोन येतेत.
होय होय. तेवढं आहे.
हा, म्हणजे आपलं म्हणजे जेवढं म्हणजे आपल्या लोकांची आपुलकी निर्माण झालेली आहे, तेवढी आहेच अजून बी.
<chuckles> तेवढं आहे. हम्म. बिलकुल यार.
हा
आणि कसं आहे माहिती आहे का, खेडे पातळीवरचे लोकच थोडेसे युनिक, म्हणजे काही ते वेगळे आहेत.
हा
त्यांना आपुलकी आहे, जिव्हाळा आहे, प्रेम आहे. शेजाऱ्याकडे जरी माणूस आला, एखादा पाहुणा आला तरी लोक माणूस किंवा मा माणसाशी आपुलकीने विचारतात, हा पाहुणा कुठला हो, नाही का. आणि कसं आहे, शहरामध्ये गेलं ना तर शेजाऱ्याचा माणूस नाही का जेवलंय का उपाशी का झोपलंय, लोकांना हे हे सुद्धा माहित नाही, माहिती आहे का.
हा, नाही बरोबर आहे.
ते उलट आम्हाला गर्व वाटतं की आम्ही अ, खेडे पातळीवर आमचा जन्म झाला, आम्ही तिथे वावरतोय. अजून पण आमचं अ, काय म्हणतात ना, शेतीशी नाळ जुडलेली, आम्ही शेतकरी माणसं आहेत, कष्ट करतो, खातो, ह्याचा आम्हाला अभिमान वाटतोय. लोकांसारखं नाही ह्याच्या मुंडकी मोड त्याच्या मुंडकी मोड, आजकाल तर तेच चाललेलं आहे, नाही का.
ते चालू आहे.
बिलकुल यार.
मुंड्या मोडू का?
खऱ्याची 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 दुनिया, खऱ्याची दुनिया नाही.
हा, खऱ्याची दुनिया नाही राहिली. हा, आणि अजून तर मी म्हणतो पाच वर्षांनी तर काय बदलल ते तर सांगता येत नाही नेमकं.
<chuckles> सांग सांगताच येत नाही हा.
आता आता एवढा बदल आहे आपल्या ह्याच्यामध्ये म- म्हणल्यानंतर पुढं अजून काय घडल ते सांगता येत नाही नेमकं.
नाही सांगता येत, बरोबर आहे.
जग बदलत चाललेलं आहे.
बदल पण कसं आहे माहिती आहे का, जग किती जरी ब- बदललं ना, शेवटी माणसाला जमिनीवरच राहणं आहे, जमिनीवरच येणं आहे.
हा,
आणि शेतकरी जे पिकवण माणसाला तेच खाणं आहे. तुम्ही किती मोठ्या मोठ्या बंगले बांधले, गाड्या घेतल्या, आयफोन घेतले, पण तुम्ही खाणार तेच की जो शेतकरी पिकवणार.
बरोबर आहे. बरोबर आहे.
त्याच्यामुळं शेतकऱ्याला आणि गावाकडच्या लोकांना कधी कमी समजायचं नाही. त्यांच्या कपड्याहून, त्यांच्या ब बोलण्याहून त्यांना कधी जज करायचं नाही की बाबा ह्यो असं ह्यो तसं आहे, असं नसतंय, नाही का.
बरोबर आहे. बरोबर.
<chuckles>